सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी रामवाडी येथील शासकीय गोदामात सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. दरम्यान एकोणीसव्या फेरीमध्ये काँग्रेसच्या आमदार प्रणितीताई शिंदे यांनी मोठी मजल मारली. आमदार शिंदे तब्बल पन्नास हजार दोनशे अठ्ठावन्न मताची आघाडी मिळवत विजयाच्या वाटेवर आहेत. यामुळे यंदाच्या लोकसभेत भाजपची हॅट्रिक हुकणार आहे. तसेच काँग्रेसचे आमदार प्रणितीताई शिंदे यांनी भाजपच्या विजयाला
हे घ्या जरा बाईट घ्या.
महाविकास आघाडीचा करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत पंढरपूर शहरामध्ये आहेत महाविकास आघाडीचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कारण की सोलापूर लोकसभा असेल किंवा माढा लोकसभा असेल, या दोन्हीही लोकसभा मतदारसंघामध्ये आता कुठंतरी महाविकास आघाडीने उभारी घेतलेली आहे. जवळपास विजय हा निश्चित झालेला आहे. अवघ्या फेऱ्या राहिलेल्या आहेत आणि आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी पदाधिकारी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आबा, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आजच्या घडामोडी झाल्या, आघाडी पिछाडी तब्बल दोन दोन खासदारानंतर आता कुठेतरी काँग्रेसनं मुसंडी मारलेली आहे महाविकास आघाडीने, काय वाटतं?
महा महाविकास आघाडीला पुनर्जीवन करण्यासाठी उद्धवसाहेब ठाकरे, पवारसाहेब, राहुल गांधी, आमचे काँग्रेसचे नाना पटोले साहेब यांनी भरपूर परिश्रम घेऊन आज महाराष्ट्रात महाआकाश महाविकास आघाडी कशी असती ही दाखवून दिलेली आहे. आणि याच्या पुढंसुद्धा प्रत्येक निवडणुकीत महाविकास आघाडीची त्यांना ताकद दाखवल्याशिवाय, भाजपला ताकद दाखवल्याशिवाय तर हे कोणी आता वरिष्ठ नेते थांबणार नाहीत.
मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे आणि पवार साहेब हे पुन्हा एकत्र आल्यामुळं पुन्हा एकदा हा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होईल असं वाटतं?
या तिघांची ताकद आजपर्यंत सगळ्या जिल्ह्यालाही माहीतच आहे ना, आताही याच्या पुढं. आणि त्यात आता परत उद्धवसाहेब ठाकरेची शिवसेनेची बी आम्हाला ताकद मिळालेली आहे. त्यामुळं ह्याच्या पुढं प्रत्येक विधानसभा, नगरपालिका, जिल्हा परिषद ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्यात आणि सगळ्या का परत ताब्यात घेतल्या जातील.
तुम्ही आत्ता बोलताना म्हणालात होता की पुढील निवडणुकी देखील होईल, म्हणजे आगामी विधानसभामध्ये महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला विजय मिळेल असं निश्चित वाटतंय का?
शंभर टक्के विजय मिळणार महाविकास आघाडीला.
देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार बनेल असं वाटतंय का? कारण त्या पद्धतीने हालचाली चालू आहे. तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात, काय सांगू शकाल?
आता त्या संदर्भात आता वरिष्ठ नेत्यांनी उद्या दिल्लीला एन डी ए इंडियाची सर्व बैठक बोलवली आहे. आता ही वरिष्ठ नेत्यांचा विषय
नाही नाही, एक कार्यकर्ता म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून तुमची काय इच्छा असणार आहे?
महा एन डी ए इंडियाचा पंतप्रधान होईल अशी आम्हाला आशा आहे.
एकीकडे इंडियाचा पंतप्रधान होईल अशी आशा व्यक्त करताना आपल्यासोबत अनेक मान्यवर आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय वाटतंय तुम्हाला ज्या पद्धतीने आजचा निकाल लागलाय?
आजचा निकाल हा सर्वसामान्यांचा आहे आणि जो भाजप सरकारनं मराठा धनगर समाज आरक्षण, लिंगायत आरक्षण असेल ह्यांना नुसते गाजर दाखवले आणि ह्याची परतफेड म्हणून जनतेनं आणि जी गद्दारी केली ह्या सगळ्यांना जनतेने त्यांना जा त्यांची जागा दाखवून देऊन आजचा हा विजय निवडून आणलेला आहे आणि खेचून आणलेला आहे. आणि ह्याचे परिणाम तुम्हाला विधानसभेला ह्याच्या जास्त पटीने बघायला मिळतील आणि आमचाच त्यावेळेस मुख्यमंत्री असेल.
मुस्लिम वर्ग देखील मोठ्या प्रमाणात नाराज होता. या लोकसभेमध्ये अनेक मुस्लिम बांधवांनी झाडून मतदान केल्याचं देखील बोललं जातंय. तुम्ही देखील काँग्रेसचे असतील किंवा म्हाडा मतदारसंघात अनेक ठिकाणी भाषणं केले, काय वाटतं एक युवक म्हणून?
मुळामध्ये ही जी निवडणूक होते, निवडणूक कोणती असू द्या, ज्या वेळेला जनतेच्या स्वाभिमानाला हात लावला जातो त्याचा हा प्रत्यय आहे. हा जो विजय आहे हा सोलापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी जनतेचा हा विजय आहे. आणि गेली पाच वर्ष झालं महाराष्ट्रातील नेतृत्वानं या सोलापूर जिल्ह्यातील जनतेला गृहीत धरलं. पालकमंत्री बाहेरचा, इथले कुठले निर्णय बाहेरचे, शिवाय इथल्या वेगवेगळ्या समाजाला गृहीत धरून दिशाभूल करण्याचं काम या सरकारनं केलं आणि ह्याचाच हा निकाल ह्या विजयाच्या रूपानं तुम्हाला दिसायला मिळतोय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मुस्लिम समाजाचा बोलला, अगदी खरं महत्त्वाचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केला. आम्ही मुस्लिम आहोत, पण मुस्लिमच्या अगोदर आम्ही हिंदुस्थानी आहोत, आम्ही भारतीय आहोत. हे ह्या सरकारला सांगायची वेळ का आली? यांनी एकतर उपरा उमेदवार आल्यानंतर एकतर तुम्ही राखीव मतदारसंघात येत आहे, तुमच्याकडे नम्रता थोडी देखील नव्हती आणि मुस्लिम समाजाला डिवचण्याचं काम तुम्ही केलं, त्यामुळं मुस्लिम समाजाचा टक्का वाढला हे नाकारता येणार नाही. आणि सर्व समाजानं या सरकारनं केलेल्या अन्यायाचा बदला म्हणून आज हा निकाल तुम्हाला दिलेला आहे.
फतवा म्हणल्याचा कुठेतरी परिणाम होतोय असं तुम्हाला वाटतंय?
फतवे वगैरे काय निघाले नव्हते, परंतु समोरच्या उमेदवाराला वाटत होतं की आपण हिंदुत्व आपल्याकडे कसे वळवून घ्यायचे, तर हे विष पेरण्याचं काम त्यांनी केलं होतं, परंतु ते विष पेरण्यात असफल झालेले आहेत. कारण राज्याला या पंढरपूरमध्ये जर का काय पेरलं गेलं तर त्याचं राज्यात उगव होतं. म्हणजे गुन्ह्या गोविंदानं राहणारं शहर हे पंढरपूर असेल, हा सोलापूर जिल्हा असेल, परंतु या उमेदवारानं विष पेरण्याचं पाप करण्याचा प्रयत्न केला, परंतु इथल्या जनतेनं त्यांच्या त्या पापाला बळी पडलेले नाहीत, त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि हा विषय ह्या सोलापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी जनतेचा हा विजय आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
एकीकडे आताच त्यांनी स्वाभिमानी जनतेचा विषय आहे असं सांगितलेलं आहे, त्याच पद्धतीने आपल्यासोबत ठाकरे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत. काय वाटतं तुम्हाला ज्या पद्धतीने हा निकाल आज घोषित झाला आहे, एकीकडे फोडाफोडीचं राजकारण झालं होतं, उद्धव ठाकरे गट हा संपला असं देखील बोललं जात होतं, काय वाटतं एक शिवसैनिक म्हणून?
ही संपला म्हणणाऱ्याची आम्ही परत नव्यानं उभारी घेतली आहे. आमच्यासाठी कुठलं चिन्ह महत्त्वाचं नाही आमच्यासाठी, फक्त उद्धव ठाकरे जो मातोश्रीवरनं आदेश येतो तोच आमच्यासाठी अंतिम निर्णय असतो. कोण गेलं कोण गेलं म्हणून आम्ही पण बाप बदलणारे अवलादी आहेत. आणि जो आमच्या आंतरवाली सराटीवर माता बहिणीवर लाठीचार्ज झाला त्याचा पूर्ण परिणाम हे अख्ख्या महाराष्ट्रात झालेला आहे. ह्याच्या पूर्ण म्हणल्या लाठी हल्ला करून आम्ही नाही केला, यांना केलं, त्यांना केलं, पण महाराष्ट्रातली जनता सगळं डोळ्यांना बघत आहे. त्याचाच हे महाराष्ट्रात निकालाचा सारा परिणाम आहे.
आता लोकसभा झाले, विधानसभेचं बिगुल कधीही वाजल, त्याच पद्धतीने महायुतीची ताकद दिसेल, युवक कार्यकर्ते पळतील भविष्यात.
आमची महाविकास आघाडी हाय अशी गट राहणार आहे. जो उमेदवार देतील महाविकास आघाडी, आम्ही तन मन धनानं त्याला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीतच आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा माढा लोकसभा मतदारसंघ असेल, या दोन्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी विजयाकडे वाटचाल करतात. पंढरपूर शहरामध्ये अनेक महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जल्लोषाला सुरुवात केली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आगामी विधानसभेमध्ये सुद्धा हीच ताकद महाविकास आघाडीची दिसणार आहे. तर पाहूया आपण काय होतं ते. कॅमेरामॅन राम अभंगरासोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.